मुख्यमंत्र्यांच्या बरोबर चर्चा करून त्याच्यात अधिक कशी मदत करता येईल धान्याच्या बाबतीत ती आम्ही करतोय काल देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब आपल्या राज्यामध्ये आलेले होते आपण हे जे काही घटना घडली त्याच्याबद्दल पंतप्रधानांनाही पत्र दिलेलं आहे की आम्हाला ह्याच्यामध्ये मदत करा डिझास्टरच्या संदर्भात अशा प्रकारची नैसर्गिक संकट आल्यानंतर एक कमिटी केंद्र सरकार नेहमीच नेमतं यावेळेस त्या कमिटीचे प्रमुख हे अमित शाह साहेब आहेत आणि त्यांना पण काल आमच्या तिघांच्या सहीचं पत्र मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे की हे जे काही संकट आलेले आहे ते संकटावर त्या लोकांना संकटात बाहेर काढण्याच्या करता राज्य सरकार मनापासून प्रयत्न करते परंतु तिथं Uh, केंद्र सरकारने पण याच्यामध्ये आम्हाला मदत करावी मागे पंजाबमध्ये आणि हिमाचल प्रदेशमध्ये या गेल्या महिन्यामध्ये अशा प्रकारचं घडलं त्यावेळेस तिथं मदत झालेली आहे आणि महाराष्ट्रात पण ज्या ज्या वेळेस अशा प्रकारची संकट आलेली आहे किंवा देशातील कुठल्याही राज्यावर आलेली आहे त्यावेळेस साधारण आढावा घेऊन केंद्र सरकार मदत करत असतं आणि म्हणून ती मागणी स्वतः गृहमंत्री मुंबईत संध्याकाळचा कार्यक्रम होता मुख्यमंत्र्यांनी केलेली संकट जिल्हाधिकारी एका सांस्कृतिक कार्यक्रमात नाचताना दिसतात दादा काय तुळजापूर शारदीय पार पडत होता काल सांस्कृतिक कार्यक्रम तिथे झाला आणि तिथले महसूल अधिकारी आणि ज्या कलेक्टर आहेत त्यांनी या सगळ्या जील जिल्हाधिकारी या सगळ्यात त्यांनी सहभाग घेत मंचावरती नृत्य झाल्याचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय काल रात्री तो सगळा शारदीय नवरात्र तुळजापूरमध्ये पार पडलाय मला त्याबद्दल काही माहिती नाही आपण आता माहिती दिली कारण सकाळी लवकर इथं साडेसहा लाच मी आलेलो आहे थांबे बाबा आलेलो आहे त्याच्यामुळं मी माहिती घेऊन त्याच्या संदर्भातलं माझं स्टेटमेंट हवामान विभागाने हे ज्या पर ज्या वेळेस अशा प्रकारच्या कुणाच्या बद्दल गंभीर तक्रारी येतात त्याबद्दलची काळजी सरकारला घ्यावीच लागते तो कॉमनमॅन असेल किंवा तो कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करणारी व्यक्ती असेल किंवा लोकप्रति या प्रकारे लोकांना आपण चौकशी करतोय सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस पुन्हा हवामान विभागाने इशारा दिला हे खरं आहे त्यांनी रेड अलर्ट म्हणून रेड अलर्ट होण्याची शक्यता आहे असं सांगितलेलं आहे आम्ही मी तरी सोलापूर धाराशिव बीड आणि ह्याच्यामध्ये संभाजीनगरला फिरत असताना त्यांना सांगितलं तुम्ही सगळ्यांनी सा अलर्ट राहावा आम्ही त्याच्याबद्दल डिझास्टर मॅनेजमेंटला पण सांगितलेलं आहे डिझास्टर मॅनेजमेंट पण लक्षात ठेवण आहे वरिष्ठ पातळीपासून खालपर्यंत सगळ्यांना त्याच्यामध्ये आपण अलर्ट केलेलं आहे गावकऱ्यांचं म्हणणं होतं की आजिंदा हे उद्धव ठाकरे म्हणाले की पीएम केअर फंडातून शेतकऱ्याची सगळी कर्जमाफी होऊ शकते अडीच लाख कोटी रुपये महाराष्ट्रातून दिले होते कोरोना पीएम केअर फंडाला ते वापरून आता ही सगळी कर्जमाफी करा शेतकऱ्यांना राजकारण आम्ही करणार आहे बा ठीक आहे दादा लाडकी बहीण योजनेचा आठ हजार सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी लाभ घेतले समोर आले पंधरा कोटींची वसुली केली जाणारी शिस्तभंगाची देखील कारवाई केली जाणार आहे माध्यमातल्या बातम्याला काही तथ्य नसतं ते त्याला तुम्ही म्हणत असता कुणाच्याप्रमाणे सूत्र ते सूत्र आपण एकत्र माहित नाही हे निर्णय राज्य सरकार घेत असतं मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर त्याबद्दलची चर्चा होईल आणि त्याबद्दल काय करायचं तो निर्णय त्याच्यामुळं त्या माध्यमाला सूत्राला तुम्ही त्याच्यावर विश्वास एक विधान केलं होतं पैशाचं सोंग आणता येत नाही कदाचित काल नाही केलं परवा मिनिट ऐका ना एक मिनिट परवा दिवशी अनेक लोक तिथं जमलेली वापरतो आपण पण घरात वापरतो अरे बाबा नो सगळे सोंग करता येतात पैशाचा सोंग नाही करता येत त्याच्यावर पैशाच्या बजेटमध्ये या सगळ्या गोष्टी बसवा लागतात पण ते वेगळ्या उद्देशाने बोललो अशा प्रकारचे नैसर्गिक संकट येतात त्यावेळेस राज्य सरकार तातडीनं अडकलेल्या अडचणीमध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांच्या पाठीशी तिथल्या नागरिकांच्या तिथल्या ग्रामस्थांच्या तिथल्या मायमाऊलींच्या पाठीशी उभं राहत असतं आणि ते उभं राहू राहणार आम्ही राहतोय अशा प्रकारचा विश्वास दिला होत मी बोललो ना त्याच्या बोलण्या मागचं मी काय बोललो पुढचं काय बोललो तेच घेत नाही तेवढंच घेतात की सगळी सोंग करता येतात पैशाचं सोंग आणतात अरे पण त्याच्या आधीच काय बोललो पुढचं काय बोललो बघा ना ह्या ज्या काही संकट उलट माझ्या दोन अडीच दिवसाचा दौरा इतका व्यवस्थित त्या ठिकाणी झाला सगळ्यांचं मी नीट समजून घेतलं कुठंही त्या बाबतीमध्ये आता तुमच्या पत्रकारांनी सकाळी मी सहायला सुरुवात करायचो ना आल्याला दांडकं पुढे दा धरायचे दादा बोला अरे मी म्हणलं तर थांब ना बाबा लोकांच्याकडे जाऊ दे आणि मग ते तसं म्हणलं ना की हा दादा चिडले दादा असं झालं अरे कशा असं चिडलंय एक तर जो सगळ्यात जास्त काम करतो त्याचा चिडलन बिडलन त्यालाच तुम्ही टार्गेट करता तुमचा सत्कारच केला पाहिजे पद्धतीने दाखवतात ते आता टेरिफच्या बाबतीत एक प्रश्न आहे आता अमेरिकेने ना एक नोटीस काढले त्यामध्ये आता हो फार्मा कंपनी देखील लावणार आहे याचा खूप मोठा फटका आपल्या राज्याला पण बसतो ठीक आहे हे जे काही आपण आपल्या राज्यापुरतं आपल्या देशापुरते निर्णय घेऊ शकतो आता तू पार ट्रम्पनी असं केलं आणि फलना तसं केलं त्यांचा देश आहे त्यांना काय निर्णय घ्यायचा त्यांना निवडून दिलेला आहे चार वर्षाच्या करता त्यांनी काय निर्णय घ्यायचा तो त्यांचा अधिकार आहे उद्याच्याला बाहेरच्या देशांनी कुठल्याही प्रकारचा निर्णय घेतला तर त्याला समर्पकपणे उत्तर देणं आणि आपल्या इथं तयार झाणाऱ्या वस्तू वापरणं हे आपलं काम आहे स्वदेशीचा नारा त्याच्याकरता महात्मा गांधींनी पण दिलेला आहे आता देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पण दिलेला आहे